शुक्रवारी दुपारी पुण्यातील दौंड तालुक्यातल्या यवत गावात अचानक उसळलेली दंगल, एक आक्षेपार्ह पोस्ट त्यामागचं कारण सांगितलं जातंय. पण खरंच फक्त पोस्टमुळेच गाव पेटलंय का? खरं तर गावात तीन चार दिवसापासूनच तणावाचं वातावरण होतं आणि त्याच दरम्यान झालेली गोपीचंद पडळकर यांची सभा, ती सभा या दंगलीस कारणीभूत ठरली. शिवाय ही दंगल पूर्वनियोजित होती का, असे अनेक सवाल विरोधक करतात. सभा, पोस्ट आणि गोपीचंद पडळकर यांचा या यवतमधील झालेल्या दंगलीशी काय संबंध आहे? यवतमधील दंगलीला नेमकं कोण कारणीभूत आहे? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. लक्षात घ्या, व्हिडिओच्या माध्यमातून झालेली जी घटना आहे ती स्पष्ट करणं, विरोधकांचे होणारे आरोप समोर आणणं, नेमकं काय घडलंय हे सांगणं आणि काही प्रश्न जे सर्वसामान्य जनतेला पडलेत ते विचारणं, यासाठी हा व्हिडिओ आहे. कोणाच्याही भावना दुखावण्याचा, कोणाची बदनामी करण्याचा किंवा बाजू घेण्याचा उद्देश या व्हिडिओचा नाहीये. शुक्रवारी एक जुलैला एका पोस्टवरून यवतमध्ये दोन गट आमने सामने आले. त्यानंतर गावात दगडफेक झाली, जाळपोळीची घटना घडली, काही दुचाकी गाड्यांना पेटवण्यात आलं, अनेक घरांवर दगडफेक करण्यात आली आणि एका बेकरीच्या गाडीला देखील आग लावण्यात आली. काही ठिकाणी जेसीबी, कार्यालय आणि वाहनं देखील फोडण्यात आली. प्रचंड नुकसान गावकऱ्यांचं यात झालं. यवत येथील दंगल सध्या आटोक्यात आली आहे. दंगेखोर CCTV कॅमेऱ्यात बऱ्यापैकी कैद झाले आहेत. ओळख पटवणं सहज शक्य आहे. पोलिसांनी CCTV देखील ताब्यात घेतलेत. पण या सगळ्याचा संबंध अनेक गोष्टींशी आहे. आता आपण त्याच्यावरच बोलूयात अगदी सुरुवातीपासून. त्याचं झालं असं की सत्तावीस अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान एका माते फिरून यवत जवळील नीलकंठेश्वर मंदिर परिसरात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली. महाराजांचा हा पुतळा गावाच्या अस्मितेचा आणि अभिमानाचा विषय असल्यामुळं या प्रकाराने ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि मग संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण त्यावेळी संतप्त ग्रामस्थांनी यवत आणि दौंड बंदची हाक दिली. पण मग या विषयात एंट्री झाली ती म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांची. कारण गुरुवारी एकतीस जुलैला या घटनेच्याच पार्श्वभूमीवर याच परिसरात आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप आणि स्वामी हेमांगी सखी यांनी भेट देत एक सार्वजनिक सभा घेतली. आता या सभेत गोपीचंद पडळकरांनी भाषण करत पुतळ्याच्या विटंबनाचा तीव्र शब्दात निषेध केला आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. आता मुद्दा असा की गोपीचंद पडळकर त्या गावात गेले, त्यांनी सभेमध्ये भाषण केलं आणि त्या भाषणामुळे वातावरण पुन्हा एकदा तापलं. विरोधकांचा आरोप आहे की पडळकर यांचं भाषण हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारं, भडकवणारं होतं. दोन्ही समाजामध्ये म्हणजे जेव्हा विटंबनेची ही गोष्ट झाली तेव्हा दोन्ही समाजामध्ये शांतता आणि सलोखा निर्माण झाला होता. मग त्यानंतर सभेची काय गरज होती असा सवाल आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केला.
रिपब्लिकन पार्टीच्या नेत्यांनीही त्या सभेत पडळकरांनी प्रक्षोभक वक्तव्य केल्याचा आरोप केला. मात्र तरीही त्यांच्यावर कारवाई का होत नाहीये, तर सरकारचे जावई आहेत का, असा सवाल देखील यावेळी त्यांनी उपस्थित केला. विरोधकांनी माध्यमांशी बोलताना गोपीचंद पडळकर यांच्या भाषणातील काही वाक्य अधोरेखित केले आहेत. त्यानुसार पडळकर म्हणाले, वीस कोटी लोकसंख्या असूनही स्वतःला अल्पसंख्याक का म्हणून घेतलं जातं? हिंदू धर्मासाठी प्रत्येकानं संवेदनशील राहायला हवं. आपल्या घरात वडील आजोबांची प्रतिमा असते, त्याची कोणी विटंबना केली तर सरकार काय करणार? अशा म्हणजेच आपल्या बापाचा कोणी अपमान केला तर त्याचा हिशोब आपणच केला पाहिजे. म्हणजेच त्यांनी अप्रत्यक्षपणे शिवाजी महाराजांचा उल्लेख करत ज्यांनी त्यांच्या प्रतिमेची विटंबना केली त्याला शिक्षा आपणच केली पाहिजे असं म्हणलं. त्यामुळे लोकांना कायदा हातात घ्या असा अप्रत्यक्ष संदेश त्यांनी दिला का, असा सवाल विरोधक विचारत आहेत. याच भाषणात पुढे बोलताना पडळकर म्हणाले, आरोपी कोण आहेत त्यांची घरं जाळा. म्हणजेच हे विधान काँग्रेसनं विशेषतः अधोरेखित केलं असून याच भडक विधानामुळेच दंगल उफाळली आणि हा हल्ला पूर्वनियोजित होता असा आरोप काँग्रेसनं गोपीचंद पडळकरांवर बोलताना केला. आणि याच सभेनंतर काही तासातच परिस्थिती बिघडली. एका व्यक्तीनं सोशल मीडियावर या भाषणावर प्रतिक्रिया देत आणि काही आक्षेपार्ह पोस्ट केली. या पोस्टने ग्रामस्थांमध्ये संताप उसळला आणि मग याच या वादाचं रूपांतर थेट हिंसाचारात झालं. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता पाहता पोलीस प्रशासनाला हस्तक्षेप करावा लागला. सध्या परिस्थिती नियंत्रणात आली आहे, तरीही विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. कायदा सुव्यवस्था कोसळली आहे, सत्ताधारी नेत्यांची वक्तव्य धोकादायक आहेत अशी टीका सुरू आहे. आता यात तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत. हे सगळं सांगितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, ही सभा खरंच दंगल घडवणारी होती का? रोहित पवारांनी जसा आरोप केलाय त्याप्रमाणे शांतता पसरल्यानंतर सभा घेण्याची गरज होती का? लोकांना खरंच भडकवलं गेलं का? तुम्हाला काय वाटतं? एक नागरिक म्हणून ही जी दंगल झाली त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय? मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा.